काय म्हणता मंडळी, अचानक येणाऱ्या पाहुण्यांसाठी नॉनव्हेजचा बेत करायचा आहे तर गोंधळून जाऊ नका, ही रेसिपी खास तुमच्यासाठी. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी हे जे chicken तुम्ही बघताय तर 1.75 किलो chicken आहे. तर हे व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आज आपल्याला याची भाजी बनवायची आहे. तर मंडळी, आपण आज जी रेसिपी बनवणार आहोत ती अगदी फटाफट होणारी आहे. त्यासाठी आपण भांडं गरम व्हायला ठेवूया. हे पातेलं मी गॅसवर ठेवून घेतलं, गॅस चालू करून दिला आणि पातेलं चांगलं गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. पातेलं गरम करून आणि त्याच्यामध्ये आपल्याला जे खडे मसाले टाकायचे आहेत तर ते मी काढून घेते अगोदर. पातेलं गरम होईपर्यंत हे खडे मसाले मी तुम्हाला दाखवते. तर मी साधारण 3 ते 4 तेजपानं घेतलेले आहेत, 3-4 लवंग घेतलेले आहेत, मोठी 2 वेलदोडे घेतलेले आहे आणि चक्रीफूल माझ्याकडं तुटलेलं आहे पण एक फूल घेतलेलं आहे आणि 2 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. तर हे खडे मसाले मी आता जेव्हा chicken फ्राय करायला टाकणार आहे तेव्हा तेलात परतून घेणार आहे. पातेलं चांगलं गरम झालेलं आहे, आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत तेल. तेल तापल्यानंतर आपण पहिल्यांदा त्याच्यामध्ये टाकूयात जिरे. जिरे व्यवस्थित तडतडले आहेत तर आपण आता त्याच्यामध्ये हे सर्व खडे मसाले टाकून घेणार आहोत. तर खडे मसाले आपण साधारण एखादा मिनिट आपण त्याला परतवून घ्यायचं आहे. तर ही मसाले चांगले परतवून त्याच्यामध्ये जो मी कांदे कापून ठेवले आहेत 3-4 मीडियम, तर ते टाकून घेते. तर कांदे जास्त बारीक नाही कापायचे आहेत, थोडेसे चौकोनी असे कापून घ्यायचे आहेत आणि ते व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहे. तर कांदा मी फ्राय होताना त्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकून घेणार आहे, फक्त बाकी मसाले नंतर टाकणार आहोत आपण भाजीला. तर आता कांदा चांगला व्यवस्थित फ्राय करून घेऊया, तोपर्यंत आपण टाकतोय हळद. तर साधारण पाऊण चमचा मी हळद टाकलेली आहे इथे आणि पूर्ण मीठ नाही घालणार आहोत, पण आपण अर्ध मीठ आता भाजीला उकडतानीच टाकणार आहोत. तर भाजीला मीठ आणि हळद हे अगोदर टाकून घ्यायचं आहे, कांद्यात परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर मी ते व्यवस्थित परतवून घेते आणि साधारण 4 ते 5 मिनिट हा कांदा परतल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे दिसतोय आपला कांदा. गॅसची फ्लेम पूर्णपणे मंद आहे, त्याच्यामुळे कांद्याला अगदी व्यवस्थित शिजतो पण आणि जळतही नाही, त्यामुळे मंद आचेवरतीच हा कांदा आपण फ्राय करून घ्यायचा आहे. तर मी साधारण 4 ते 5 मिनटं हा कांदा फ्राय करून घेतलेला आहे आणि आता आपल्याला याच्यामध्ये धुतलेलं chicken ॲड करायचं आहे. chicken धुवून घेते तोपर्यंत जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुक पेजला बघत असाल तर पेजला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर हा जो कांदा आहे हा चांगला परतून झालेला आहे आणि मध्यम आचेवरती एकदम मस्त शिजलाही आहे. तर आता आपल्याला त्याच्यामध्ये chicken ॲड करायचं आहे, जे मी चांगलं व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे.
तर कांदा परतेपर्यंत मी चिकनही स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर मी आता ते टाकून घेते या परतलेल्या कांद्यामध्ये. तर साधारण 1.75 किलोच्या प्रमाणात चिकन आहे. तर त्याला रस्सा वगैरेही चांगला बनवण्यासाठी आपल्याला मसालाही तसाच बनवायला लागणार आहे. तर आपण हे चिकन उकडेपर्यंत त्याचा मसालाही बनवणार आहोत, पण अगोदर याला आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. तर याला चांगलं हळद आणि मीठ लागलं पाहिजे, त्यासाठी व्यवस्थित एकजीव करायचा आहे. अशा प्रकारे आपण याला एकजीव करून घ्यायचं आहे. नंतर याच्यावरती हे मोठं ताट ठेवलं आहे मी आणि ह्याच ताटामध्ये आपल्याला पाणी ठेवायचं आहे. तर मी हे ताट पूर्ण भरून पाणी ठेवते याच्यात गरम व्हायला. हे गरम पाणीच आपण याच्यामध्ये नंतर ॲड करणार आहोत. तर आता मी हे पूर्ण ताटात पाणी ठेवून घेते आणि साधारण 2 ते 3 मिनटात हे पाणी गरम होऊन जातं. हे ताट मोठं आहे, याच्यात भरपूर पाणी बसतं. तर मी आता याच्यामध्ये हे जे पाणी टाकलं ते आता गरम झालेलं आहे. आपण ते ताट काढून घेऊया आणि ते पाणी त्याच्यामध्ये टाकून देऊया. आणि ऑलरेडी चिकनचंही त्याच्यामध्ये पाणी झालेलं असतं, त्याच्यामुळे न हलवताच मी हे पाणी त्याच्यामध्ये टाकून देते आणि मग नंतर चिकन परतवून घेते. तर चिकन व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. एकदा आपल्याला आपल्या माणसांच्या अंदाजाने आपल्याला बघायचं आहे. आपल्याला जर रसा कमी वाटतोय तर परत झाकण ठेवून आणि त्याच्यामध्ये पाणी ठेवून आणि ते पाणी गरम झालेलं पाणी आपण त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर आपण इकडे मसाल्याची तयारी करूया. पॅन गरम करून घेतलेला आहे आणि त्याच्यात साधारण 50 ग्रॅम मी हरभऱ्याची डाळ टाकली आहे. डाळ व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायची आहे आणि तिला खमंग असा वास येईपर्यंत आपण तिला भाजून घ्यायचं आहे. तर अशी परतत राहायची आहे. गॅसची फ्लेम अगदी मीडियम ठेवायची आहे आणि त्याच्यावर असा रंग येईपर्यंत आपल्याला ही डाळही परतून घ्यायची आहे. डाळ परतल्यानंतर आपण तिला एका भांड्यात काढून घेणार आहोत. डाळीऐवजी तुम्ही फुटाणेही घेऊ शकता. आपला पॅन गरम आहे, तोच आपल्याला पुढचा मसाला भाजून घ्यायचा आहे. तर तेल टाकून घेते मी आणि तेल टाकल्यानंतर आपण 5 ते 6 मीडियम आकाराचे जे कांदे आहेत ते कापून घेतलेले आहेत, तर मी तेही फ्राय व्हायला टाकते याच्यामध्ये. आज मी खान्देशी मसाला वापरून आणि चिकन बनवणार आहे, त्यामुळे मी जे कांदे आहेत ते तेलात परतून घेत आहे. जर घरगुती काळा मसाला वापरून करायचे असले तर मी कांदे अख्खेच कांदे फक्त मध्ये फोडून आणि गॅसच्या जाळीवरती भाजून घेते. तर आपण आज असे कांदे परतवून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये मी टाकत आहे 1 ते 1.5 इंच आल्याचा तुकडा, जो मी बारीक कापून घेतलेला आहे जरा. तर हे दोन्ही जिन्नस चांगलं परतून घ्यायचं आहे 1 ते 1.5 मिनटं आणि त्याच्यामध्ये 4-5 हिरव्या मिरच्या मी टाकल्या आहे. हिरव्या मिरच्या चांगल्या परतून घ्यायच्या आहे त्याच्यामध्ये आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकणार आहे 2 मीडियम साईजचे टोमॅटो आणि लसूणच्या पाकळ्या. तर लसूण आपण आपल्या आवडीप्रमाणे टाकायचा आहे, शक्यतो नॉनव्हेजला जास्तच लसूण लागतो. असा रंग येईपर्यंत आपण चांगला मसाला भाजून घ्यायचा आहे आणि गॅस बंद करून थंड व्हायला ठेवायचा आहे. तोपर्यंत इकडे भाजीलाही छान उकळी आलेली आहे. आपण दोनदा पाणी ॲड केलं याच्यामध्ये.
जे ताटात गरम करून आपण याच्यामध्ये टाकलं आणि तुम्ही बघू शकता किती छान वाफ भरलं आहे आपलं चिकन आणि मस्त उकडलेलं आहे. आता आपण याच्यात आपले बाकीचे मसालेही ॲड करणार आहोत, ज्यामध्ये आता मी टाकून घेते माझा घरचं लाल तिखट. तर ते आपल्या आवडीप्रमाणे आपण टाकायचं आहे. तर साधारण मी 4 ते 5 चमचे लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर मी जो खान्देशी मसाला आहे तो याच्यामध्ये ॲड करणार आहे, पण आधी एकदा याला चांगलं व्यवस्थित एकजीव करून घेते आणि मग आपण जो मसाला आहे खान्देशी तोही मी याच्यामध्ये टाकायचा आहे, तो टाकून घेते. तर सर्व त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला धना पावडर, हळद हेही टाकायचं आहे. सर्व मसाले ह्या उकळीतच टाकायचे आहे आपल्याला. कुठलाही मसाला मी तेलामध्ये फ्राय करून नाही टाकणार आहे, म्हणून आजची भाजी जरा स्पेशल आहे. तर मी हा खान्देशी मसाला टाकून घेतला आहे. पुन्हा एकदा आपण याला चांगलं एकजीव करून घेऊया. भाजी छान एकजीव करून झालेली आहे. गॅसची फ्लेमही लो केलेली आहे आता मी, कारण भाजीला चांगल्याच उकळ्या फुटत होत्या म्हणून मग मी गॅसची फ्लेम जी मोठी होती ती आता मी लो करून घेतलेली आहे. आता ही धनिया पावडर आहे, साधारण अर्धी वाटी मी धनिया पावडर टाकलेली आहे. आता मी मगाशी मसाले भाजताना तुम्हाला सांगायला विसरली की आपण मसाल्यामध्ये खोबरंही भाजायचं आहे, तर तुम्ही भाजून घेऊ शकता. मी विसरले होते भाजायला, पण मी नंतर भाजून घेतलं. तर मी ही डाळ आणि कोथिंबीर निवडून राहिलेल्या काड्याही स्वच्छ धुवून आणि याच्यामध्ये दळायला घेतले आहे मी. तर बाकीचे मसाले आपण सर्व एकत्र करून आणि दळून घ्यायचे आणि जशी भाजी उकळते तर त्या उकळीतच आपण हे मसाले त्याच्यामध्ये टाकणार आहोत. तर आता मी हे सर्व मसाले दळून घेते. तर मी मसाला दळून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मसाला दळलेला आहे. आता आपली भाजीला जी उकळी आलेली आहे तर त्याच्यामध्ये आपण टाकून देणार आहे. गॅसची फ्लेम ही फुल आहे, तिला मी थोडंसं कमी करून घेते आणि आपला मसाला त्याच्यामध्ये टाकून देते. तर वाटलेला मसाला आपण याच्यामध्ये टाकून आणि सर्व जिन्नस एकजीव करून घेऊया आणि याला मस्त 15 ते 20 मिनिटासाठी उकळी काढून घेऊया. तर भाजीमध्ये सर्व मसाले टाकून झालेले आहेत. आता आपल्याला भाजीला काही टाकायचे नाही आहेत मसाले, फक्त ही चिरलेली कोथिंबीर टाकून देणार आहोत आणि साधारण 10 ते 15 मिनिटं पुन्हा एक चांगली उकळी काढून घेणार आहोत. तर मंडळी तयार आहे अगदी झटपट होणारं आणि खान्देशी पद्धतीचा मसाला वापरून बनवलेलं आपलं घरगुती चिकन. तर भाजी अगदी मस्त दिसते. रेसिपी आवडल्यास आपणही घरी बनवून बघा आणि कमेंट करून मला सांगायला विसरू नका. धन्यवाद.